नमस्कार. श्री शिव महापुराण वायवीय संहिता उत्तरार्ध अध्याय क्रमांक पस्तीस. ब्रह्मा आणि विष्णू यांचा मोह दूर झाला. श्री गणेशाय नमः. उपमन्यू म्हणाला, श्री कृष्णजी, तेव्हा स्तंभासारखा त्या अद्भुत लिंगातून एकाक्षर ब्रह्माचे प्रतिपादन करणारा ओंकार ध्वनी ऐकू आला. पण रजोगुण आणि तमोगुणाने चित्त व्यापून गेल्यामुळे ब्रह्माजी आणि विष्णू त्या ब्रह्मध्वनीला समजू शकले नाहीत. तेव्हा ते एकच अक्षर चार प्रकारे विभागले गेले. अ, उ, म आणि अर्धमात्रा असे त्याचे चार भाग झाले. लिंगाच्या उजवीकडे आकार, डावीकडे उकार आणि मध्यभागी मकार होता. अर्धमात्रेचा नाद लिंगाच्या शिरोभागी ऐकू येत होता. अशा प्रकारे ते प्रणवरूप परम अक्षर विभक्त झाले. तरीही त्या दोघांना त्याचा अर्थ कळला नाही. तेव्हा वेदात्म्यातून व्यक्त झालेला तो प्रणव विकारयुक्त झाला. त्याने आपले रूप बदलले आणि चार वेदांच्या रूपात प्रकट झाला. त्याच्या आकारापासून ऋग्वेद, उकारापासून यजुर्वेद, मकारापासून सामवेद आणि नादापासून अथर्ववेद उत्पन्न झाला. ऋग्वेदाने त्यांना गुणांमध्ये रजोगुण, मूर्तीमध्ये ब्रह्मा, क्रियांमध्ये सृष्टीची उत्पत्ती, तत्वांमध्ये अविनाशी आत्मा, पंचब्रह्मांमध्ये सद्योजात, कलांमध्ये निवृत्ती, लिंगभागांमध्ये दोन्ही भाग, अधोभागात बीज योनिरूप स्वरूप, तीन कारणांमध्ये बीजरूप आणि चौसष्ट गुणांचे ऐश्वर या दहा अर्थांनी हे जगत कसे व्याप्त आहे हे समजावून सांगितले. यजुर्वेदाने त्यांना गुणांमध्ये सत्वगुण, मूर्तीमध्ये विष्णू, क्रियांमध्ये सृष्टीची स्थिती, तत्वांमध्ये विद्या, पंचब्रह्मांमध्ये वामदेव, कलांमध्ये प्रतिष्ठा, लिंगभागांमध्ये मध्यभाग, तीन कारणांमध्ये योनिरूप आणि प्राकृत ऐश्वर या दहा अर्थांनी हे जगत कसे व्याप्त आहे हे समजावून सांगितले. सामवेदाने गुणांमध्ये तमोगुण, मूर्तीमध्ये रुद्र, क्रियांमध्ये सृष्टीचा संहार, तत्वांमध्ये शिवतत्व, कलांमध्ये विद्या, पंचब्रह्मांमध्ये अघोर, लिंगभागांमध्ये पीठ आणि ऊर्ध्वभाग, तीनही कारणांमध्ये बीजरूप आणि पौरुष ऐश्वर या दहा अर्थांनी हे जगत कसे व्याप्त आहे हे समजावून सांगितले. अथर्ववेदांनी गुणांमध्ये निर्गुण, मूर्तीमध्ये महेश्वर, क्रियांमध्ये निष्क्रिय, तत्वांमध्ये परमात्मा तत्व, कलांमध्ये शांती आणि शांत्यातीत कला, पंचब्रह्मांमध्ये तत्पुरुष आणि ईशान, लिंगभागांमध्ये शिरोभाग, कारणांमध्ये कारणरहित आणि आत्म्याचे ऐश्वर या दहा अर्थांनी हे जगत कसे व्याप्त आहे ते समजावून सांगितले. त्यानंतर ऋग्वेदाने जागृत अवस्थेचे, यजुर्वेदाने स्वप्नावस्थेचे, सामवेदाने सुषुप्ती अवस्थेचे आणि अथर्ववेदाने तुर्या आणि तुर्यातीत अवस्थेचे निरूपण केले. तो पुढे म्हणाला, मी तुर्यातीत अवस्थेबद्दल सांगणारा असल्यामुळे अद्वातीत पदरूप आहे. विद्यात्मक संज्ञा असलेले जे अद्वात्मक तृतीय बिंब आहे. ते त्रैगुणातीत वेदांनी साध्य होते, पण अद्वैताच्या पलीकडे जे तुर्या आणि तुर्यातीत निर्वाण परमपद आहे त्याची इच्छा करणाऱ्यांना शोधन केले पाहिजे. त्याच्या पलीकडे जाण्याने अर्थात निर्गुण होण्याने या मार्गाचे विशोधन होते. नाद या दोहोंचा प्रमाणक आहे आणि नादास्थ हे माझेच रूप आहे. म्हणून माझ्या दृष्टीने प्रधान परमेश्वर असे जे काही स्वतंत्र वस्तुमान अस्तित्व आहे ते सर्वथा गुण आणि प्रधान यांच्या योगानेच आहे. संपूर्ण व्यस्त, विखुरलेले, क्षुब्ध तरीही एक असलेले हे जगत ओंकाराच्या अर्थानेच प्रतिपादन करते. ओम हे निर्गुण परब्रह्मवाचक अक्षर शिवस्वरूपाचा संपूर्ण बोध करणारे आणि सर्व अर्थाचे वाचक आहे. शिवप्रभूंनी या प्रणवातूनच समस्त विश्व उत्पन्न केले आहे. मायारहित शिवजींना नव अर्थात नूतन म्हटले जाते. ते परमात्मा प्रकृष्ट रूपाने नव अर्थात शुद्ध स्वरूप आहे, म्हणून त्यांना प्रणव म्हणतात. म्हणून शिव प्रणव रूप आहेत आणि प्रणव शिवरूप आहे. तेथे वाच्य आणि वाचक हा फारसा फरक नाही. रुद्रदेव परमात्मा शिवजी मन आणि वाणी यांच्या पलीकडचे आहेत. ते इंद्रियांचा विषय नाहीत. ओम या एकाक्षराच्या आकारातून ब्रह्मदेव, उकारातून विष्णू आणि मकरातून रुद्र म्हणजे नीलरुद्र यांची उत्पत्ती झाली. लिंगस्वरूप शिवजींच्या उजवीकडे अकार, डावीकडे उकार आणि मध्यभागी मकार स्थित आहे. म्हणून शिवजींच्या उजव्या अंगातून ब्रह्माजी, डाव्या अंगातून विष्णू आणि हृदयातून नीलरुद्र यांची उत्पत्ती झाली हे स्पष्ट आहे. ब्रह्मदेव सृष्टीची उत्पत्ती करणारे, श्रीहरी त्या सृष्टीचे पालन करणारे आणि रुद्रदेव त्या सृष्टीचा संहार करणारे, तसेच ब्रह्मा विष्णू या दोघांचे नियमन करणारे आहेत. म्हणून ब्रह्मा विष्णू रुद्र हे तिघे जगाचे कारण असले तरी त्यांची उत्पत्ती शिवजींमधूनच झाली असल्यामुळे, किंबहुना त्याच्या रूपाने स्वतः शिवजीच कार्य करत असल्यामुळे शिवप्रभू परमकारण आहेत. ते रहस्य न जाणता तुम्ही रजोगुणाने बद्ध होऊन श्रेष्ठत्वावरून एकमेकांशी वाद घालू लागलात, परस्परांचे वैरी झालात. म्हणून तुम्हाला ज्ञान देण्यासाठी हे लिंग तुमच्याकडे प्रत्यक्ष प्रकट झाले आहे. अशा प्रकारे अथर्वादी वेदांनी स्वमुखाने सर्व अर्थ प्रकट करूनही ब्रह्मदेव आणि विष्णू यांना काहीच निश्चय झाला नाही. तेव्हा त्यांना ज्ञान देऊन त्यांना अज्ञान त्यांचा अज्ञानरूपी अंधकार दूर करण्यासाठी भगवान विरूपाक्ष त्या महातेजोमय लिंगामध्ये आविर्भूत झाले. त्यांच्या कृपाप्रसादाने त्या दोन्ही देवांचा मोह आणि मायाजनित अभिमान क्षणार्धात नष्ट झाला. त्यांना लिंगाचे लिंगत्व, लिंगीची लिंगता आणि त्या लिंगातूनच सर्व जग कसे उत्पन्न होते आणि त्यातच कसे विलीन होते, स्वतःची उत्पत्ती आणि लय, षडध्वजांची यथार्थता, त्यांच्या पलीकडे असलेले परमधाम आणि त्या धामाचा अधिपती असलेला पुरुष, सर्वांमध्ये श्रेष्ठ, उत्कृष्ट साक्षात ब्रह्म, निष्कल, सर्वांचा ईश्वर, पाशुपाशरूपी प्रपंचाचा स्वामी, भयरहित, क्षयवृद्धिरहित, अविनाशी, संपूर्ण विश्वाला अंतर्बाह्य व्याप्त, आदी अंतरहित, सर्वांच्या पलीकडचा, नित्य शाश्वत, विश्वाहून वेगळा, अनिर्देश्य, मन आणि वाणी यांच्या पलीकडचा, प्रकाश स्वरूप, अखंड, परमशांत, प्रसन्न रूप, नित्य सम्मुख आणि सर्वांच्या कल्याणाचे स्थान आणि शक्तियुक्त आहे. आणि तोच पुरुष सगुण साकार रूपाने आपल्यासमोर उभा आहे हे सर्व ज्ञान होऊन त्या दोघांचे मन शांत झाले. त्यांनी मस्तकावर हात जोडून त्या देवाधिदेवाला, जगतप्रभूला विनम्रतेने नमस्कार केला. ब्रह्माजी म्हणाले, प्रभू, मी ज्ञानी वा अज्ञानी असलो तरी तुमचाच पुत्र आहे. मी स्वतःला ओळखू शकलो नाही आणि तुम्हालाही विसरलो. हा माझ्याकडून खरोखरच फार मोठा प्रमाद घडला आहे. त्याबद्दल मला क्षमा करा. आम्हा दोघांचे भांडण झाले हे एका अर्थाने बरेच झाले, कारण त्या निमित्ताने का होईना आम्हाला तुमच्या दर्शनाचे आणि तुमच्या चरणकमलांना वंदन करण्याचे सौभाग्य प्राप्त झाले. विष्णू म्हणाले, भगवन, तुमचे महात्म्य अगाध आहे, तुमचे सामर्थ्य अगाध आहे. आमची वाणी तुमची स्तुती करूच शकत नाही. तुमचे विराट स्वरूप, विराट कर्तृत्व आणि विराट लीला वैभव जाणल्यावर तुमच्यासमोर काही बोलण्यापेक्षा मौन धारण करून विनम्र भावाने नतमस्तक होणेच योग्य आहे असे मला वाटते. तुमच्याविषयी अधिक काय बोलावे? या समयी मी अगदी भयभीत झालो आहे. तुम्हाला शरण आलो आहे. तुम्ही आश्रितांचे भय आणि दुःख निवारण करणारे आहात. माझ्याकडून जो काही अपराध घडला आहे त्याबद्दल मला उदार अंतःकरणाने क्षमा करा. त्या दोघांचे बोलणे ऐकून शिवजी प्रसन्न झाले. ते म्हणाले, ब्रह्माजी, श्रीहरी, माझ्या मायेने मोहित झाल्यामुळे तुमच्या अंतःकरणात प्रभुत्वाचा अभिमान निर्माण झाला. तुम्ही श्रेष्ठत्वावरून वाद घातला. वैरभावाने एकमेकांशी युद्ध करू लागलात. त्यामुळे जगाचे कारणभूत असलेल्या प्रजेचा आणि सृष्टीचा नाश होऊ लागला. तुम्हा दोघांचे अज्ञान आणि विमती मतभेद यामुळेच असे घडले. म्हणून मला विवश होऊन तुमचे निवारण करण्यासाठी लिंगरूपाने प्रकट व्हावे लागले. आता लज्जा, भय, विषाद, मोह आणि दर्प यांचा त्याग करा. अभिमानरहित होऊन यथायोग्य कर्म करा. तुमचे कार्य सिद्ध व्हावे. तुम्हाला सृष्टी उत्पत्तीचे आणि तिचे पालन करण्याचे समा सामर्थ्य प्राप्त व्हावे म्हणून मी तुम्हाला संपूर्ण ज्ञानसंहिता दिली. त्यामधील सूत्र नामक पंचाक्षर मंत्र प्रदान केला. ते सर्व तुम्ही विसरलात काय? असो, आता एकच सांगतो. या जगात माझ्या आज्ञेशिवाय, माझ्या इच्छेशिवाय काहीही होऊ शकत नाही. सर्व काही माझ्याच अधीन आहे. मी तुम्हाला पूर्वीप्रमाणेच इष्ट ते सर्व देणार आहे. ते प्राप्त झाल्यावर माझ्या आज्ञेचे कार्य करा. शिवप्रभूंनी ब्रह्मा आणि विष्णू यांना ज्ञानसंहितेसह पंचाक्षरी मंत्राचा उपदेश केला.
त्या महान आणि दिव्य माहेश्वरीला आज्ञेला, महार्थयुक्त मंत्ररत्नाला आणि संपूर्ण कलावैभवाला प्राप्त होऊन ते दोघे कृतार्थ झाले. त्यांनी शिवमहाप्रभूंच्या चरणकमलांना दंडवत प्रणिपात केला आणि आनंदमग्न व भयरहित होऊन उभे राहिले. त्याचवेळी चित्ररूप इंद्रजालाप्रमाणे महेश्वरांचे ते अद्भुत लिंग क्षणार्धात अंतर्धान पावले. ते कोठे गेले हे त्यांना कळलेच नाही. त्यांच्या विरहाने ते दोघे विलाप करू लागले. मग शिवजींच्या अचिंत्य वैभवाचे चिंतन करून व्यथारहित झाले. त्यांनी एकमेकांना प्रेमाने आलिंगन दिले आणि परस्परांचे परममित्र होऊन जगत कार्यासाठी आपापल्या स्थानी गेले. तेव्हापासून इंद्रादी सर्व देव, असुर, ऋषी, नाग, नर, नारी लिंगाची विधिपूर्वक प्राणप्रतिष्ठा करून त्याचे पूजन करू लागले. अध्याय पस्तीसावा समाप्त.